Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे ओरिओ बिस्किटचे मोदक कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करणार आहे. कमी वेळात कमी साहित्यात हे पटकन होणारे मोदक आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत हे मोदक सगळ्यांच्या आवडीचे. आता आपण बनवायला घेऊया. इथे मी तीन ओरिओ बिस्किटचे पुडे घेतलेले. ह्याच्यामध्ये साधारण पंधरा ते सोळा बिस्किट्स असतात. सगळ्यात आधी आपण हे बिस्किट काढून घेतलेले. त्यानंतर आपण हे बिस्किट असे सेपरेट करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये जी क्रीम आहे ती आपल्याला सुरी किंवा चमचा या साहाय्याने आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, सावकाश काढायची. बिस्किट आणि क्रीम ही मिक्स होता कामा नये ह्याची आपण काळजी घ्यायची. असंच आपण आता ही क्रीम पूर्ण इथे काढून घेणार आहोत. इथे बिस्किट पण मी सेपरेट करून घेतलेले सर्व आणि आपली क्रीम इथे अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त इतकी मिळालेली आपल्याला. आता आपण हे बिस्किट सगळे कुस्करून घ्यायचे. सर्व बिस्किट कुस्करून झाल्यानंतर आपण हे मिक्सरला टाकून फिरून घेणार आहोत. याची आपल्याला बारीक अशी पावडर करून घ्यायची. हे बघा, इथे आपण बारीक पावडर करून घेतलेली. हे बघा, आपण चमच्याने बघूया, एकदम बारीक पावडर झालेली. आपल्याला मोदकासाठी अशीच परफेक्ट पावडर हवी होती, एकदम बारीक केलेली. आता आपण ही पण एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. सर्व काढून घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये जे दूध तापवलेलं असतं त्याची साय असते, ती इथे मी साय घेणार आहे. हे बघा, इथे घेतलेली साय ती अर्धी वाटीलाही कमी आहे. ती छान फेटून घ्यायची, क्रीमसारखी करायची आपण फेटून फेटून. याच्यामध्ये जेवढे एक दोन तीन चमचे लागेल आपल्याला तेवढीच आपण इथे यूज करणार आहोत. आपण चपातीसाठी जे कणिक भिजवतो घट्ट, तसं आपल्याला इथे घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे जास्त पातळ नाही मळायचं आहे. तीन पुड्यांना आपल्याला इथे दोन तीन चमचेच साय लागते, जास्त नाही लागत. इथे आपण हे छान मस्त मळून घेतलेलं आहे. ह्याला एक पाच मिनटं आपण अजून छान असं कणकेसारखं मळून घ्यायचं आहे की आपल्या मोदकाला एक शाईन छान येते आणि चमकदार मोदक होतात. इथे आपण छान असं मस्त मळून घेतलेलं आहे. आता आपलं परफेक्ट कसं मळून झालेलं आहे आपण चेक करूया. इथे पेढ्यासारखा एक गोळा घ्यायचा, हाताला वर त्याला छान असा गोल गोल फिरून घ्यायचे गुलाबजामसारखा. हे बघा, त्याला तुम्ही बघू शकता किती ग्लेज आलेली आहे.
आता आपले पूर्ण परफेक्ट झालेले आहे. आपण एक पाच मिनटं बाजूला ठेवूया झाकून. ही जी क्रीम आहे ही क्रीम आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आता ही बाजारामध्ये जी आपल्याला कोकोनट पावडर मिळते ती इथे मी यूज केलेली आहे. इथे तुम्ही ओल्या नारळाचा चव पण इथे यूज करू शकता, त्याचे पण मोदक खूप छान लागतात. खो ओलं खोबरं किसून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि ते इथे वापरू शकतात. इथे मी दोन चमचे कोकोनट पावडर यूज केलेली आहे. आता आपण हे प्लेटमध्येच काढून घेऊया, म्हणजे आपल्याला छान असं मळता येईल. हे क्रीममध्ये पण जेवढं लागेल तेवढंच आपल्याला इथे कोकोनट पावडर टा ॲड करायची आहे. इथे मला अजून थोडी लागणार आहे. पंधरा ते सोळा बिस्किटांसाठी इथे मला अडीच चमचे कोकोनट पावडर लागलेली आहे. हे मिश्रण पण आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आपले दोन्ही आता मिश्रण हे तयार झालेले. याच्यामधनं असा गोळा घ्यायचा, हातावर त्याला पुन्हा एकदा छान असे प्रेस करून घ्यायचा आणि मोदकाचा जो साचा असतो त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे भरून अंगठ्याला किंवा बोटाला असं तूप लावून घ्यायचं बोटाला आणि त्याने आपल्याला हे छान आत असं प्रेस करायचं आहे. पूर्ण तिन्ही साईडला असं आपल्याला हे छान प्रेस करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपण अजून त्यात प्रेस करण्यासाठी अजून टाकून घेतलेलं आहे. आता आपण इथे क्रीम भरून घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर पण टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट कट करून पण टाकू शकता, ते पण छान लागतात. अजून याच्यामध्ये बसेल तेवढं भरपूर मिश्रण भरायचं आपण, की आपले मोदक छान लागतात टेस्टला. आणि नंतर आपण पुन्हा ते घेऊन मिश्रण बंद करून टाकायचं आणि नंतर आपण हा मोदक सावकाश असा ओपन करूया. वाव, तुम्ही बघू शकता मोदक किती ग्लेजवाला झालेला आहे, त्याला शाईन बघा आणि दिसायला पण किती शोभर दिसत आहे.
आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याला तुम्ही काजू बदामाचे ड्राय ड्रायफ्रूटचे कट करून पण ह्याला चिटकवू शकता तुम्ही. आता पुन्हा आपण साच्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला तीच प्रोसिजर करायची. गणपतीच्या आपलं आवरण्यामध्ये, घराची सगळी तयारी करण्यामध्ये आपल्याला खूप वेळ लागतो. तशी मोदकाची रेसिपी पटकन होणारी आहे आणि कमी खर्चात कमी साहित्यातही वेळ पण वाचतो आपला. आणि होता होईल तेवढं मिश्रण याच्यात भरपूर भरा, जे टेस्ट त्याची खूप छान लागते. आपण पुन्हा अजून भरतोय त्यात आणि पुन्हा आपण बंद करून घेणार आहोत. सावकाश ओपन करायचा. हे बघा, आणि मी पुढचेही सर्व मोदक असेच बनवून घेणार आहे. तुम्हाला ही माझ्या ओरिओ बिस्किटची रेस मोदकाची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा जो सेकंड नंबरचा मोदक आहे ब्लॅक अँड व्हाईट, याची पण रेसिपी मी चॅनलला अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.